आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं महाराष्ट्रातील शहरांमध्ये स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत उद्या दोन मार्च रविवारी सकाळी साडेआठ ते साडेदहाच्या दरम्यान नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत तसंच आकाशवाणी नागपूरचे उपमहासंचालक रमेश घरडे स्वच्छता अभियान राबवणार आहे. या अंतर्गत आकाशवाणी नागपूरचे अधिकारी आणि कर्मचारी सुद्धा सहभागी होणार आहे. नागपुरात राज्य कामगार विमा सोसायटी हॉस्पिटल, पंचवटी वृद्धाश्रम, उमरेड रोड, इमामवाडा बस आगार, सहकारनगर नागपूर इथं देखील स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून राज्यभरातले इयत्ता अकरावीचे प्रवेश ऑनलाईन करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. या संदर्भातला शासन आदेश काल प्रसिद्ध झाला. आतापर्यंत केवळ मुंबई महानगर क्षेत्र, पुणे, पिंपरी चिंचवड, अमरावती, नागपूर आणि नाशिक महानगरपालिका क्षेत्रातले अकरावीचे प्रवेश ऑनलाईन होत होते. इथून पुढे इयत्ता अकरावीचे सर्व प्रवेश ऑनलाईन होणार आहे. देशातील सर्वात मोठे आणि दूरशिक्षण श्रेणी मानांकनात एक नंबर असलेले इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ इग्नूचा अडतीसावा दीक्षांत समारंभ पाच मार्च रोजी इग्नू मुख्यालयात होणार आहे. या दीक्षांत समारंभासाठी विविध विद्याशाखेतील देशातील एकूण तीन लाख तेरा हजार सातशे सत्तर स्नातक पात्र ठरले आहे. नागपूर केंद्राचे एकूण एक हजार तीनशे चौवेचाळीस स्नातक पात्र आहेत. नागपूर महानगरपालिकेचा चौऱ्याहत्तरावा स्थापना दिवस कार्यक्रम उद्या दोन मार्च रोजी आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाला मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांची प्रमुख उपस्थिती असेल. यवतमाळ जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीनं आर्णी तालुक्यातील जवळा इथं शासकीय सेवा आणि योजनांचा महामेळावा आयोजित करण्यात आलाय. उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि पालक न्यायमूर्ती अविनाश घरोटे यांच्यासह उद्या दोन मार्च रोजी मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष नागेश न्हावकर हे राहणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र आपण संध्याकाळी सहा वाजता ऐकू शकाल. नमस्कार.